नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो वातावरणात काही बदल होत आहेत. उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय आहे. विरळ स्वरूपात ढग हे राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरातवर आहेत. महाराष्ट्र निरभ्र आहे, परंतु एकूणच वातावरण बदलत आहे. आपण इथं निरीक्षण केलं तर महाराष्ट्र निरभ्र आहे, कुठे फारशी ढगाळ परिस्थिती नाही. सकाळी रात्री थोडी थंडी जाणवते. दुपारचं तापमान हे चौतीस अंशापर्यंत पोहोचलंय, त्यामुळे थोडं दुपारी ऊन आणि रात्री आणि सकाळी थंडी अशी थोडी परिस्थिती आहे. उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे. राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये विरळ ढगाळ परिस्थिती आहे. दक्षिण भारतातील म्हणजे बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून पावसाचे ढग पुन्हा एकदा आता तयार होऊ लागले आहेत.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
जी एफ एस मॉडेलच्या पावसासंदर्भातील मॉडेलनुसार आपण बघतो की उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी सक्रिय होतो आहे. उद्या दहा तारखेला यामध्ये थोडी वाढ होईल. अकरा तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. बारा तारखेलाही हलका प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला याचा प्रभाव थोडा कमजोर राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला पुन्हा एकदा प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल असा अंदाज आहे. सतरा तारखेला देखील प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज आहे. मध्य भारतावरील ढगाळ वातावरणाचा अंदाज अजून कायम आहे. अठरा तारखेला मात्र हा डब्ल्यू डी पुढे सरकेल या मॉडेलनुसार. आपण तीच बाब या मॉडेलनुसार जर बघितली, हेही जी एफ एचंच रेनफॉल मॉडेल आहे, परंतु आठ हजार पाचशे हेक्टापास्कलच्या विंड प्रभावानुसार ते दिलेलं आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी सक्रिय होतोय. मध्य भारतावर उच्च दाबाची चक्राकार स्थिती कायम आहे. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी सक्रिय होतोय दहा तारखेला. अकरा आणि बारा तारखेला त्याचा थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला थोडा प्रभाव कमी राहील सोळा तारखेपासून पुन्हा एक नवीन प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला अगदी मध्य भारतापर्यंत या डब्ल्यू डीचा प्रभाव सरकत असल्यामुळे एक ताकदवर डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याचे संकेत आहेत. अठरा तारखेला जरी याचा प्रभाव कमी होत असला तरी पुन्हा डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी सक्रिय होणार आहेत आणि त्यामुळे वातावरण सकारात्मक बनेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार एक मध्यम स्वरूपाचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकतो आहे. दहा तारखेला त्याचा उत्तर भारतात प्रभाव असेल. अकरा तारखेलाही त्याचा उत्तर भारतात प्रभाव असण्याची शक्यता आहे. बारा तारखेला हलका प्रभाव असणार आहे. तेरा तारखेला, चौदा तारखेला, जवळपास पंधरा तारखेपर्यंत उत्तर भारतातला डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होणार आहे. मात्र सोळा तारखेपासून उत्तर भारतात पुन्हा डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि प्रभावी प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र सतरा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव कमजोर दाखवला आहे. अठरा तारखेला पुन्हा एक नव्याने डब्ल्यू डीचा प्रभाव भारताच्या दिशेने सरकतोय. एकोणीस तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात सक्रिय होईल. वीस तारखेला जोरदार प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात असणार आहे. एकवीस तारखेला पुन्हा त्याचा प्रभाव कमी होतोय. बावीस तारखेलाही त्याचा प्रभाव कमीच आहे, परंतु बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची निर्मिती होणार आहे. तेवीस तारखेला हवामानातला एक बदल असा आहे, आपण असं बघतो की जेव्हा कमी दाब तयार होतोय तेव्हा डब्ल्यू डी कमजोर होतोय, जेव्हा डब्ल्यू डी प्रभावी आहे तेव्हा कमी दाब नाही. या परिस्थितीमुळे मध्य भारतावर पावसाची अडचण आहे. आपण पाच वाजताचं आजचं तापमान जर बघितलं तर वीस अंश सेल्सिअस सरासरी तापमान महाराष्ट्रामध्ये आहे. हलकी थंडीची लहर महाराष्ट्रामध्ये जाणवते. जसे उत्तर भारतात डब्ल्यू डी येऊन जातात तसं थंडीच्या प्रमाणात थोडं वाढवते. आपण बघतो की चौदा तारखेला पुन्हा एकदा थोडी थंडीच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता दाखवली आहे. सरासरी अठरा ते सतरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. म्हणजे आपण ऑक्टोबर अकोल्याला सोळा अंश, गडचिरोली गोंदियाला सोळा अंश सेल्सिअस तापमान बघतो. बीड, अहिल्यानगर, मालेगाव, जळगाव इथे सतरा अंश सेल्सिअस तापमान बघतो. म्हणजे तापमानात थोडी घट प्रभावी डब्ल्यू डी येऊन गेल्यानंतर निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे याचा एक फायदा असा होणार आहे की फेब्रुवारीचं तापमान हे नियंत्रित राहील. पुन्हा एकदा आपण वीस तारखेपर्यंत बघितलं तर वीस तारखेला वीस अंश सेल्सिअस सरासरी तापमान सकाळी पहाटे पाच वाजता आहे. याच दरम्यान बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांची दिशा फिरत असल्यामुळे सरासरी तेहतीस अंश कमाल तापमान किंवा चौतीस अंश कमाल तापमानापर्यंत परिस्थिती असेल, त्यामुळे तसं नियंत्रित तापमान आहे. वातावरणात बदल होत असल्यामुळे उत्तर भारतात डब्ल्यू डींचा प्रभाव वाढत जाण्याची शक्यता आहे. भविष्यामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे शेवटच्या आठवड्यात फेब्रुवारीच्या वातावरण महाराष्ट्रातील पावसाला देखील पोषक बनू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येतोय, बर्फवृष्टी होते, त्यामुळे फेब्रुवारीचं तापमान हे नियंत्रित राहील असा अंदाज आहे. उत्तर भारतामध्ये जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीमध्ये प्रभावी प्रकारचे डब्ल्यू डी येत असल्यामुळे सरासरी पर्जन्यात वाढ होण्यासाठी मदत होणार आहे. सोळा तारखेला आपण बघतो की अगदी राजस्थानपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे आपल्याला वातावरणीय बदलाप्रमाणे अनेक राज्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि उत्तरेत गारपीट हे वातावरण बघायला मिळणार आहे. एकापाठी एक कमी दाब, एकापाठी एक डब्ल्यू डी सरकत असल्यामुळे उत्तर भारतात बऱ्यापैकी वातावरण बदलणारे, राजस्थानमध्ये देखील त्याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळतोय. अगदी गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश पर्यंत, मध्य प्रदेशपर्यंत जवळपास हे वातावरण सरकतंय. प्रभावी प्रकारचे डब्ल्यू डी आपल्याला अठरा तारखेनंतर उत्तर भारतात बघायला मिळणार आहेत. अगदी मध्य भारतापर्यंत त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. यातच महाराष्ट्राच्या काही भागात वातावरण बदलू शकतं अठरा एकोणीस नंतर, त्यामुळे थोडं आपण तयारीत असलेलं बरं, कारण शेवटचा आठवडा थोडा वातावरण बदलणारा दिसतोय. आपण बघतो ते कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होतंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी आहेच, परंतु या दोघांच्या ट्रफलाईन तयार झाली, या दोघांमध्ये ट्रफलाईन तयार झाली तरच महाराष्ट्रावर वातावरण बदलणार आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये हलके फुलके ढगाळ परिस्थिती आणि वातावरण बदलू शकतं असा अंदाज शेवटच्या आठवड्यासाठी आहे. तो नक्कीच बनेल असं नाही, परंतु आपण तयारीत असलेले बरं.